नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी एक महत्त्वाची आणि आनंदाची बातमी समोर आलेली आहे. करोडो शेतकऱ्यांसाठी दोन मोठ्या बातम्या समोर आलेल्या आहेत. कृषी मंत्री बजेटपूर्वी ठेवल्या ह्या मागण्या. मित्रांनो, शेतकऱ्यांपुढे कृषी मंत्र्यांनी बजेटपूर्वीच दोन मागण्या ठेवलेल्या आहेत. कोणत्या आहेत ते आपण सविस्तर जाणून घेऊयात. मित्रांनो, देशातील कोट्यावधी शेतकऱ्यांसाठी अर्थसंकल्प आणि MSPच्या बाबतीत दोन महत्त्वाच्या बातम्या आल्या आहेत. प्रथम, कृषी आणि ग्रामीण विभाग विकास मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी बुधवारी अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांची भेट घेतली आणि कृषी क्षेत्राला चालना देण्यासाठी आणि शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवण्यासाठी त्यांच्या मंत्रालयाच्या अर्थसंकल्पीय प्रस्तावावर चर्चा केली. तर दुसरीकडे संयुक्त किसान मोर्चाने बुधवारी सरकारला आवाहन केले की पिकांच्या किमान आधारभूत किमतीत आणि खरेदी व्यवस्थेवर श्वेतपत्रिका जारी करा. शेतकरी मित्रांनो, केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी कृषी, ICAR, ग्रामीण विकास आणि भूसंपदा या चार विभागांच्या प्रस्तावावर चर्चा केली. आम्ही अर्थमंत्र्यांना भेटलो आणि अर्थसंकल्पात या विभागांसाठी काय चांगले असू शकते ते सुचवले, अशा बैठकीनंतर शिवराज सिंग चौहान यांनी पत्रकारांना सांगितले. याशिवाय कृषी मंत्र्यांनी चर्चेदरम्यान शेतकरी, प्रक्रियाकार आणि भागधारकांनी उपस्थित केलेल्या चिंतांवर सविस्तर चर्चा केली. दुसरीकडे शेतकरी संघटना SKMने MSPबाबत म्हटले आहे की सुमारे 90% पिके सरकारने निश्चित केलेल्या दराने खरेदी केली जात नाहीत. एका निवेदनात SKMने केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांच्यावर लोकांची दिशाभूल केल्याचा आरोप केला आणि म्हटले की त्यांनी श्वेतपत्रिकेद्वारे स्वामीनाथन आयोगाने शिफारस केलेल्या सूत्र आणि सरकारच्या MSP सूत्रातील फरक बाहेर आणावा. शेतकऱ्यांकडून काही पिके खरेदी करण्यासाठी सरकारने निश्चित केलेली किमान किंमत म्हणजे MSP. केंद्रीय कृषी मंत्रालयाशी संलग्न असलेले कृषी खर्च आणि किंमत आयोग विशिष्ट पिकांसाठी किमान आधारभूत किंमत सुचवते. A2 + FL + 50% सूत्रांमध्ये शेतकऱ्यांनी केलेला खर्च आणि कुटुंबाच्या श्रमाचे मूल्य समाविष्ट असते आणि किमान आधारभूत किंमत निश्चित करण्यासाठी त्यात 50% खर्च जोडला जातो. त्या तुलनेत स्वामीनाथन आयोगाने शिफारस केलेल्या C2 + 50% सूत्रात मालकीच्या जमिनीचे अंदाजे भाडे मूल्य, स्थिर भांडवलदारी व भांडवलवरील व्याज आणि भाडेपट्ट्याने घेतलेल्या जमिनीसाठी दिले जाणारे भाडे देखील जोडले जाते. मित्रांनो, किमान आधारभूत किंमत म्हणजेच MSP ही शेतकऱ्यांना दिलेल्या हमीभावासारखी असते, ज्यामध्ये शेतकऱ्यांचे पीक बाजारात कोणत्या किमतीला विकले जाईल ते ठरवले जाते. खरं तर पिकांची किंमत पेरणीच्या वेळी निश्चित केली जाते आणि ती बाजारात निश्चित किमतीपेक्षा कमी किमतीत विकली जात नाही. MSP निश्चित झाल्यानंतर बाजारात पिकांची किंमत कमी झाली तरी सरकार शेतकऱ्यांकडून निश्चित किमतीत पिके खरेदी करते. सोप्या शब्दांत सांगायचे तर पीक किमतीतील चढउतारांमुळे शेतकऱ्यांना होणाऱ्या नुकसानापासून वाचवणे हा MSPचा उद्देश असतो. मित्रांनो, आता कोणत्या पिकांवर MSP लागते तर बघा, कृषी मंत्रालय खरीप, रब्बी हंगाम आणि इतर हंगामी पिकांसह व्यावसायिक पिकांवर किमान आधारभूत किंमत लागू करते. सध्या देशातील शेतकऱ्यांकडून खरेदी केलेल्या 23 पिकांवर किमान आधारभूत किंमत लागू करण्यात आली आहे. या 23 पिकांपैकी 7 धान्य आहेत, ती म्हणजे ज्वारी, बाजरी, धान, मका, गहू, बार्ली आणि नाचणी. 5 डाळी आहेत, मूग, तूर, हरभरा, उडीद आणि मसूर. या व्यतिरिक्त 7 तेलबिया, सोयाबीन, करडई, शेंगदाणे, रेपसीड, मोहरी, तीळ, सूर्यफूल आणि नायजर बियाणे आणि 4 व्यावसायिक पिके कापूस, खोबरे, ऊस आणि कच्चा माल, ताग ह्या सगळ्या गोष्टी या MSPच्या भागामध्ये विभागल्या जातात. तर अशा प्रकारे मित्रांनो, आता शेतकऱ्यांना हा MSPचा फायदा होईल आणि सोबतच या नवीन बजेटमध्ये जो 2025चा बजेट आहे अर्थसंकल्पाचा, त्याच्यामध्ये सुद्धा शेतकऱ्यांसाठी मोठमोठ्या घोषणा केल्या जाऊ शकतात. तर अपेक्षा करतो आजची माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्ही इतर शेतकरी मित्रांना शेअर करा. धन्यवाद.